विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. posco महाराष्ट्र स्टील कंपनीने आपल्या सामाजिक उत्तरदायित्व उपक्रमाअंतर्गत ग्रामीण भागातील 11 शाळांना तब्बल 100 संगणक संचाचं वाटप केलं आहे. त्याचा लाभ 1000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना होणार आहे. या डिजिटल युगात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याची संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने कंपनीने हा अत्यंत प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे. या उपक्रमाचा समारंभ mangaon येथील SS Nikam English school शाळेत नुकताच आयोजित केला गेला. यामध्ये कंपनीचे उपव्यवस्थापकीय संचालक, संचालक यांच्यासह प्रशासन विभाग प्रमुख महेंद्र तट्टे, तसेच शाळा संस्थापक डॉक्टर निकम, प्राध्यापिका संगीता कोकाटे आणि इतर शिक्षकगण आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात बदल घडवून आणण्यासाठी posco महाराष्ट्र स्टीलने घेतलेला हा पुढाकार ग्रामीण भागातील शाळांसाठी एक नवचैतन्य आहे. समाजातील प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी posco महाराष्ट्र स्टील नेहमी तत्पर आहे, असं यावेळेस सांगण्यात आलं.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.